नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. ज्ञानदाचा नुकताच साखरपुडा झालाय आणि ती लवकरच खऱ्या आयुष्यात बोहल्यावर चढणार आहे. आता साखरपुड्याच्या दुसऱ्याच दिवशी ज्ञानदाने चाहत्यांना आणखी एक गुड न्यूज दिली आहे. ज्ञानदाने तेवीस डिसेंबर रोजी एक रील शेअर केली होती, ज्यात ती एका व्यक्तीचा हात पकडताना दिसलेली. या व्हिडिओवर आमचं ठरलंय, लवकरच कळवतो असं कॅप्शन दिलेलं. त्यानंतर संध्याकाळी तिने साखरपुड्याचे फोटो शेअर केले. तिच्या फोटोंवर चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. ज्ञानदा तिचा बॉयफ्रेंड हर्षद आत्माराम याच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. आता ज्ञानदाला साखरपुड्याच्या दुसऱ्याच दिवशी एक आनंदाची बातमी मिळाली. आता ज्ञानदाला साखरपुड्याच्या दुसऱ्याच दिवशी एक आनंदाची बातमी मिळाली. तिने ही बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. ज्ञानदाने सकाळी सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर करत ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना सांगितली आहे. तिने आपल्या हातात अंगठी घातल्याचा फोटो शेअर केला आणि त्यावर कॅप्शनमध्ये लिहिलं की सुप्रभात, सकाळी एक सुंदर अंगठी हातात घालून मी उठले आणि माझी इन्स्टा फॅमिली सुद्धा पाचशे हजार झालेली दिसली, यासाठी मी खूप कृतज्ञ आहे असं म्हणत तिने आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली. सध्या अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.